प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, मागच्याच आठवड्यामध्ये आपल्या वसईतील एका व्यक्तीनं मला फोन केला आणि सांगितलं, फादर, डिसेंबर महिन्यामध्ये अमुक तारखेला माझा वाढदिवस आहे. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही माझा हा वाढदिवस मला गोरगरिबांसोबत, अनाथांसोबत साजरा करायचा आहे. तुम्ही एखादं स्थळ ठरवा आणि मला सांगा. माझ्या वाढदिवसानिमित्तानं मला त्यांना भेटवस्तू आणि दुपारचं भोजन द्यायचं आहे. गोरगरिबांच्या सहवासात राहून मला त्यांचा आनंद द्विगुणित करायचा आहे. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, आज ख्रिस्त सभा जागतिक गरीब दिन, गरिबांसाठी समर्पित केलेला रविवार साजरा करीत आहे. बंधू भगिनीनो, आपण सर्वजण एकाच परमेश्वराची लेकरे आहोत. आपणापैकी प्रत्येकाला परमेश्वरानं त्याच्या प्रतिरूपाप्रमाणे घडवलेलं आहे. प्रभूच्या एकाच पवित्र आत्म्यामध्ये आपण सर्वांनी बाप्तिस्मा साक्रामेंत स्वीकारलेला आहे. प्रत्येक श्रद्धावंतांच्या बाबतीमध्ये हे जरी सत्य असलं तरी बऱ्याच गोष्टीमध्ये आपल्या प्रत्येकामध्ये विभिन्नता आहे, विविधता आहे, भिन्नता आहे, वेगळेपणा आहे. आपलं प्रत्येकाचं दिसणं हे अलग अलग आहे. आपली बौद्धिक कक्षा, बौद्धिक पातळी ही अलग अलग आहे. आपल्या आवड्या निवडी या वेगवेगळ्या आहेत. आपला कौटुंबिक दर्जा वेगळा आहे. कोण गर्भ श्रीमंत कुटुंबातील आहे, कोण उच्च वर्गीय कुटुंबातून आहे, कोण मध्यम वर्गातील आहे, कोण सर्वसाधारण कुटुंबातील आहे, तर कोण अतिशय गरीब आणि हलाखीच्या कुटुंबातून आलेला आहे. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, कोणत्या कुटुंबामध्ये, कोणत्या परिस्थितीमध्ये आणि कोणत्या वास्तवतेमध्ये आपण जन्माला येणं हे कोणाच्या हाती नाही. ही सर्व त्या परमेश्वराची योजना आहे, त्या विधात्याची करणी आहे. बंधू भगिनींनो, एकाच परमेश्वराची निर्मिती आपण. आपल्यात कोणी मंद बुद्धीचा आहे, कोणी विकलांग आहे, कोणी स्लो लर्नर आहे, कोणी हायपर ऍक्टिव्ह आहे, कोण साधारण हुशार आहे, कोण अति हुशार आहे, कोण विद्वान आहे, तर कोण तल्लख बुद्धीचा आहे. कुणाची आकलन शक्ती दांडगी आहे तर कुणाची स्मरणशक्ती चांगली आहे, कुणाची निरीक्षण क्षमता अप्रतिम आहे. समाजामध्ये कोणी आंधळे आहेत तर कोणी डोळस आहेत, कोणी मुके आहेत तर कोणी कोणी बहिरे आहेत. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, अशा या वास्तवतेमध्ये, अशा या सर्व परिस्थितीमध्ये ज्यांना ज्यांना परमेश्वरानं जास्त दिलेलं आहे, ज्यांच्याकडे गरजेपेक्षा अधिक आहे, विद्वतेच्या बाबतीत म्हणा, कला कौशल्याच्या बाबतीत म्हणा, ज्ञानाच्या बाबतीत म्हणा किंवा आर्थिक निधीच्या बाबतीत म्हणा, आपणास परमेश्वरानं दिलेल्या या सर्व गोष्टी, हे सर्व टॅलेंट्स, हे सर्व स्किल्स केवळ आपल्या स्वतःसाठी, एकट्यासाठी, आपल्या स्वतःच्या कुटुंबासाठी नसून त्या सामाजिक आणि सार्वजनिक हितासाठी आणि सर्वांच्या कल्याणासाठी, लाभासाठी आणि प्रगतीसाठी आहेत, हे कधी विसरता कामा नये. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आपल्या वसई धर्म प्रांतामध्ये आजच्या दिवशी बरीचशी लहान मुलं प्रभू येशू ख्रिस्ताला प्रथमच आपल्या हृदयामध्ये स्वीकारणार आहेत, स्वीकारत आहेत. प्रभू येशू ख्रिस्त आपल्या सर्वांच्या तारणासाठी, सर्वांच्या मुक्तीसाठी स्वर्गीय सौख्य सोडून गरीब झाला, गरीबासारखाच राहिला. प्रभूच्या अंगी असलेल्या शक्ती, सामर्थ्याचा आणि कृपेचा, ज्ञानाचा लाभ प्रभू येशू ख्रिस्तानं त्याच्या संपर्कात, त्याच्या सहवासात आलेल्या प्रत्येक व्यक्तीला दिला. मग ती व्यक्ती गरीब असो किंवा श्रीमंत असो, कोणत्याही प्रकारचा भेदभाव प्रभू येशू ख्रिस्तानं कधी केला नाही. त्यानं कोणाला वाचा दिली तर कोणाला दृष्टी दिली, कोणाला श्रवण शक्ती दिली तर भुकेल्यांना त्यानं अन्न दिलं. गोर गरिबांचा, दीन दुबळ्यांचा तो कैवारी झाला. मानवाला पापांपासून मुक्त करण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्तानं क्रुसाला मिठी मारली. आपलं शरीर मानवासाठी तोडू दिलं, मोडू दिलं, आपलं रक्त सांडू दिलं. जसं मी तुम्हासाठी केलेलं आहे तसं तुम्ही देखील एकमेकांसाठी करावं असा आदेश प्रभू येशू ख्रिस्तानं आपणास दिलेला आहे. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, प्रभू येशू ख्रिस्ताच्या शरीराचा आणि रक्ताचा हा सोहळा आपण आजच्या दिवशी साजरा करीत आहोत. आपली ही मुलं आजच्या दिवशी प्रभू येशू ख्रिस्ताला त्यांच्या हृदयामध्ये स्वीकारून ते ख्रिस्ताप्रमाणे जगण्याचा, ख्रिस्ताप्रमाणे राहण्याचा, प्रभू येशू ख्रिस्ताच्या पावलावरती पाऊल ठेवून चालण्याचा, प्रभूला अनुसरण्याचा आणि प्रति ख्रिस्त बनण्याचा पवित्र कम्युनियन स्वीकारून आजच्या दिवशी निर्धार करीत आहेत. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, जेव्हा आपण ख्रिस्त शरीर साक्रामेंत स्वीकारलेला आहे त्या दिवशी आपण देखील अशा प्रकारचा निर्धार केलेला आहे. प्रभू येशू ख्रिस्ताला आपल्या हृदयामध्ये स्वीकारून ख्रिस्त शरीराचा अवयव ते आजच्या दिवशी बनणार आहेत. ख्रिस्त सभेच्या सेवा कार्यामध्ये वेदी सेवक म्हणून सेवा कार्याला आजपासून ते सुरुवात करणार आहेत.
प्रिय पालकांनो, आजपासून तुमची जबाबदारी वाढणार आहे. परमेश्वरावरील श्रद्धेत आणि विश्वासामध्ये या मुलांचे आई वडील म्हणून या मुलांची श्रद्धा दृढ व मजबूत आपण करायची आहे. श्रद्धेसाठी पोषक असं वातावरण आपण आपल्या घरामध्ये निर्माण करायचं आहे. प्रभू येशू ख्रिस्ताची मूल्य, प्रभू येशू ख्रिस्ताची शिकवण आपल्या आचरणाद्वारे, आपल्या कृतीद्वारे, वागणुकीद्वारे आणि वर्तणुकीद्वारे बाल मनावरती आपल्याला बिंबवायचे आहे. रविवार पवित्र पाळण्यासाठी, नियमितपणे प्रायश्चित्त साक्रामेंत घेण्यासाठी एक आई म्हणून, एक वडील म्हणून आपल्या या लहान मुलांना आपण सदोदित प्रोत्साहन द्यायचं आहे. त्यांना संडे स्कूलला नियमितपणे आणायचं आहे. श्रद्धेविषयी, विश्वासाविषयी, परमेश्वराविषयी आपल्या या लहान मुलांनी जेव्हा जेव्हा आध्यात्मिक स्तरावरती ते आपणास प्रश्न विचारतील त्यावेळी त्यांना योग्य आणि अचूक अशी उत्तर देण्याची जबाबदारी पालकांची आहे. त्यासाठी प्रिय पालकांनो, आपल्या स्वतःची श्रद्धा बांधणी करणं, धर्माचं ज्ञान संपादन करणं, आत्मसात करणं एक पालक म्हणून आपली ही मूलभूत जबाबदारी आहे. As a parent, it is our prime and important responsibility. बंधूंनो आणि भगिनीनो, मानसशास्त्रज्ञ म्हणतात, मुलांना विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर त्याच वेळेला मुलांना समजेल, त्यांना कळेल या शब्दामध्ये त्याच वेळेला आपण देणं अतिशय महत्वाचं आहे. मला या प्रश्नाचं उत्तर माहीत नाही, मी विचार करून नंतर सांगतो. लहान तोंडी तू मोठा घास घ्यायला नको किंवा टॉपिक डायव्हर्ट करणं, पळवाटा शोधणं किंवा आपल्या अज्ञानामुळे चुकीचं उत्तर देणं हे अयोग्य आहे. आपल्या मुलांना विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं योग्य वेळी आपण दिली नाहीत तर प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, ही मुलं चुकीच्या मार्गाचा अवलंब करतात. त्याचा वाईट परिणाम आणि विपरीत परिणाम मुलावरती होऊ शकतो. बंधू भगिनीनो, आज ख्रिस्त सभेमध्ये World Sunday of the Poor साजरा होत असताना आपल्या अवतीभोवती जे गरीब आहेत, गरजू आहेत, उपेक्षित आहेत, त्यांची आपण आठवण करूया. त्यांच्या परी आपल्या संवेदना, सहानुभूती, कळकळ आणि तळमळ वाढूया. तेही आपलेच बंधू भगिनी आहेत. प्रभू येशू ख्रिस्त मानवाच्या तारणासाठी स्वतः हा गरीब झाला. गरीब कुटुंबामध्ये प्रभू येशू ख्रिस्तानं जन्म घेतला, तो गरिबीतच राहिला, गरिबीतच वाढला. परंतु प्रभूच्या सहवासात जे जे गरीब आणि गरजू आले त्यांच्या परी प्रभूच्या हृदयामध्ये सहानुभूती, कळकळ, कळवळा नेहमीच होता. प्रभू येशू ख्रिस्तानं त्यांना वेळोवेळी कठीण कठीण प्रसंगी मदतीचा हात दिला. मग तो भुकेनं कासावीस झालेला लोक समुदाय असो, ती गरीब विधवा असो, शताधिपतीचा चाकर असो किंवा रक्तस्रावानं पिडलेली ती गरीब स्त्री असो, प्रभू येशू ख्रिस्तानं सर्वांना आपलंस केलं, सर्वांना आपुलकी आणि आपलेपणा दाखवला. प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, आपणापैकी काही जण गरिबीमध्ये वाढलेलो आहोत. गरिबाच्या वेदना, गरिबांची दुःख काय असतात याची आपणापैकी काही जणांना जाणीव आहे. बंधूंनो आणि भगिनीनो, मला स्वतःची दुःख नसती तर मी दुसऱ्यांसाठी रडलो नसतो. मी स्वतःसाठी रडलेलो आहे आणि म्हणून दुसऱ्यांचे दुःख आणि वेदना पाहिल्यावर माझ्याही डोळ्यात अश्रू येतात. बंधूंनो आणि भगिनीनो, अन्न वस्त्र निवाऱ्यापासून वंचित राहणं, खाण्यासाठी पुरेसं अन्न न मिळणं, पोटामध्ये भूक आहे परंतु घरात अन्नाचा दाना नाही, कपड्याची हौस आहे परंतु ऐपत नाही, घरात मूलभूत सुविधा नाहीत म्हणून मुलाचं लग्न होत नाही, अशा भाविकांना एक ख्रिस्ती श्रद्धावंत म्हणून आपण नजरेआड करू शकत नाही. तेही आपलेच बंधू भगिनी आहेत हे आपण विसरता कामा नये. त्यांच्या जीवनाला उभारी देणं, त्यांना स्वतःच्या पायावरती उभं करणं, त्यांना आपल्यामधील एक समजणं, आपल्या बरोबर त्यांनाही सोबत घेऊन चालणं हे आपलं कर्तव्य आहे. आपल्या वसईतील एक व्यक्ती स्वतःच्या जीवनाविषयी साक्ष देताना म्हणते, फादर, आज जीवनामध्ये मी जो काही आहे ते सेंट विन्सेंट डी पॉलमुळे आहे. या संस्थेच्या माध्यमामधून मला मदत मिळाली. अगदी शालेय जीवनापासून ग्रॅज्युएशन करीस तोपर्यंत त्यांनी मला मदत केली. आज मी स्वतःच्या पायावरती उभा आहे आणि याचं संपूर्ण श्रेय मी विन्सेंट डी पॉलच्या संस्थेला देतो. मला ज्या दिवशी जॉब लागला तेव्हापासून मी विन्सेंट डी पॉलचा सदस्य आहे. मला महिन्यात मिळालेल्या पगारामधून मी प्रत्येक महिन्याला गोरगरिबांसाठी निधी बाजूला करतो. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, ती व्यक्ती म्हणते, या गोरगरिबांना माझ्या परीनं मदत करण्यात मला आंतरिक समाधान लाभत असतं. करशील जे गरिबांसाठी होईल ते माझ्यासाठी. होय बंधू भगिनीनो, न्यायदानाच्या दिवशी मी स्वतःसाठी माझ्या कुटुंबासाठी काय केलं हा प्रश्न प्रभू येशू ख्रिस्त मला विचारणार नाही, तर तुम्ही माझ्यासाठी, माझ्या बंधू भगिनींसाठी, माझ्या ख्रिस्त सभेसाठी काय केलं हा प्रश्न आपणापैकी प्रत्येकाला विचारला जाणार आहे. बंधूंनो आणि भगिनीनो, आज आपल्या वसई धर्म प्रांतामध्ये ख्रिस्त शरीर साक्रामेंताच्या नावाखाली लाखो रुपये खर्च केले जाणार आहे. ज्यांच्या त्यांच्या मर्जीप्रमाणे, ऐपतीप्रमाणे आणि कुवतीप्रमाणे हे सगळं सेलिब्रेशन करत असताना आपल्या समाजामध्ये, आपल्या अवतीभोवती, आपल्या धर्म प्रांतामध्ये जे गोरगरीब आहेत, जे निराधार आहेत, जे उपेक्षित आहेत, जे अनाथ आहेत, अशांना आपण विसरू नये. तेही आपलेच आहेत. प्रभू येशू ख्रिस्ताच्या शरीराचा अवयव आहेत, ख्रिस्त सभेचे घटक आहेत, हे आपण विसरता कामा नये. करशील जे गरिबासाठी, होईल ते माझ्यासाठी.